श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. गुरुचरित्र सातवा अध्याय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, गोकर्ण महिमा आम्हासी, निरोपीजे स्वामी कृपेसी, पूर्वी कवना साक्ष झाली. समर्थ तीर्थ सांडुनी श्रीपाद गेले किंकारणी, पूर्वी आधार केला कवनी, पुराण कथा सांगा मज. ज्यावरी असेल गुरुची प्रीती, तीर्थ महिमा ऐकणे चित्ती, वांछा होतसे ज्ञान ज्योती, कृपा सिंधू गुरुराया. सिद्ध म्हणे नामधारकासी, गोकर्ण महिमा मज पुससी, सांगेन तुझ विस्तारेसी, एक चित्ते परियेसा. पूर्वयुगी इक्ष्वाकुवंशी, मित्रसह राजा परियेसी, प्रतापवंत क्षत्रिय राशी, सर्व धर्मरत देखा. राजा सकळ शास्त्रज्ञ, विवेकी असे श्रुती निपुण, बलाढ्य शूर महाभीम, विद्योद्योगी दयानिधी. असता राजा एके दिवशी विनोदे निघाला पारधीसी, प्रवेशला महावनासी, वस्ती शार्दूल सिंह जेथे. निर्मनुष्य अरण्यात राजा पारधी खेळत, भेटला तेथे अद्भुत दैत्य जळाकार भयानक. राजा देखुनी तयासी, वर्षताशर झाला कोपेसी, मूर्छना येऊन धरणीसी, पडला दैत्य तयावेळी. होता तयाचा बंधू जवळी, आक्रंदतसे प्रबळी, पाषाण हानी कपाळी, बंधू शोके करोनिया. प्राण त्यजिता निशाचर, बंधुसी म्हणतसे एर, जरी तू होसी माझा सहोदर, सूड घेईन माझा तू. ऐसे बोलोनी बंधुसी, दैत्य पावला पंचत्वासी, अनेक मायापाशी, नररूप धरिले तयावेळी. रूप धरुनी मानवाचे, सौम्यवाणी बोले वाचे, सेवकत्व करी राजाचे, अति नम्रते बोलोनिय. सेवा करी नाना परी, सेवकाचे सारखे मन धरी. कितीक दिवसावरी वनांतरी राजा होता देखा. समस्त मृग जिंकून दुष्ट जीवा ते वधुनी, राजा आला परतोनी आपुल्या नगरा परियसा. ऐसे असता एके दिवशी पितृश्राद्ध आले परियसी, आमंत्रण सांगे ऋषीसी, वसिष्ठादिका परियसा. ते दिवशी राजा नेमे स्वयंपाक करवितसे सविवेक, कापट्टे होता तो सेवक तया स्थानी ठेविला. राजा म्हणे तयासी, पाकस्थानी तू वससी, जे जे मागेल भानवसी, सर्व अनुनी त्वा द्यावे. अंगीकारुनी तो सेवक नरमांस आणूनी देख, कापट्टे भावे करवी पाक, गेली शाक तयावेळी. ठाय घालिता ऋषेश्वरासी, पहिलेच वाढिले नरमांसासी, पाहता कोप आला वसिष्ठासी, दिदला शाप तयेवेळी. वसिष्ठ म्हणे रायासी, नरमांस वाढिले आम्हासी, त्वरित ब्रह्मराक्षस होसी, म्हणून शाप दिला. शाप देता तये काळी, राजा कोपला तात्काळी, अपराध नसता प्रबळी, वाया मजका शापिले. नेने मांस पाक कोणी केला, माझा निरूप नाही झाला, वृथा आमते शाप दिला, आपण शापिन म्हणत. उदक घेऊन अंजुळी, शापवया सिद्ध झाला ते काळी. तव राजपत्नी येऊनी जवळी, वर्जी आपुले पती ते. पतीसी म्हणे ते नारी, गुरुसी शापिता दोष भारी, वंदुनी तयाचे चरण धरी, तेने भवसागर तरशील. मदयंती सतीचे वचन मानिता झाला राजा आपण. अंजुळीचे उदक जान टाकी आपुले चरणावरी. शाप देता कल्मष पाणी पडले राजाचे चरणी. कल्मषपाद नाम म्हणून ब्रह्मराक्षस झाला तो राव. राजपत्नी रे येऊन परियसी, लागली वसिष्ठ चरणांसी. उद्धरी स्वामी बाळकासी, एवढा कोप काय काज.
करुणावचन ऐकोनी शांत झाला वसिष्ठ. वर्षे 12 क्रमोनी पुनरपी राजा होशील. उशाप देऊनी वसिष्ठ ऋषी गेला आपुले स्थानासी. ब्रह्म राक्षस राजा परियसी होऊनी गेला वनांतरा. निर्मनुष्य अरण्यात राजा राहिला प्रख्यात. भक्षितसे अनेक जंत पशु मनुष्य आदी करून. ऐसे क्रमिता तैवनी मार्गस्थ दंपत्य दोन्ही. ब्राह्मण जाता मार्ग क्रमुनी देखिला राक्षस भयासुर. येऊनी धरी ब्राह्मणासी व्याघ्र जैसा पशुसी. घेऊन गेला भक्षावयासी विप्रसी समागमे. अतिशोक करी ब्राह्मणी जाऊनी लगे राक्षस चरणी. राखे मजला आहे आणि प्राणेश्वरा ते सोडी पित्या. न भक्षी मा माझा पिता माझी तयावरी अतिप्रीती. मज भक्षी गा म्हणे सुमती वल्लभा ते सोडून. पती विन राहता नारी जन्म वृथाची दगडापरी. पहिले माते स्वीकारी प्राण राखे पतीचे. पती लावण्य पूर्ववयसी वेदशास्त्र पारंगेसी. याचा प्राण जरी तू राक्षसी जगी होईल तुझ पुण्य. कृपा करी गा आम्हावरी होईन तुझी कन्या कुमारी. मज पुत्र होतील जरी नाम वाढवीन तुझे. ऐसे नाना परी देखा विप्रश्री करी महादुःखा. बोलन मानुनी राक्षसे ऐका त्या ब्राह्मणा ते भक्षिले. पती ते भक्षिले देखोनी शाप वदली ते ब्राह्मणी. म्हणे राक्षस ऐक कानी शाप माझा निर्धारी. तू राजा सूर्यवंशी शापस्थ राक्षस झालासी. पुढे मागुती राजा होसे 12 वर्षे क्रम. परिरमता स्त्रिये सवे प्राण जाईल स्वभावे. अनाथा भक्षिले दुष्ट भावे दुरात्म्या तू राक्षसा. शाप देऊनी तया वेळी पतीच्या अस्थी मिलवणी जवळी. काष्ठे घालून या प्रबळी अग्निप्रवेश केला तिने. ऐसे असता राव देखा क्रमी 12 वर्षे निका. पुनरपी राजा होऊन ऐका आला आपुले नगरासी. विप्रस्त्रियेचे शापवचन स्त्रियेसी सांगितली खून. म्हणे संग करिता तक्षण मृत्यू असे आपणास. ऐकोनी पतीचे वचन मदयंती दुःख करी आपण. मन करुनी निर्वाण तेजया प्राण पहातसे. मदयंती म्हणे रायासी संतान नाही तुमचे वंशासी. वनी कष्टला 12 वर्षी आपुले कर्म न चुकेची. ऐकोनी सतीचे वचन शोके दाटला अतिगण. अश्रू आले नेत्रातून काय करू म्हणतसे. मंत्री वृद्ध पुरोहितासी बोलाविले परियसी. ब्रह्महत्या घडली आम्हासी विमोचन होय कवने परी. मंत्री वृद्ध पुरोहित ते असी म्हणती ऐका मात. तिथे आचरावी समस्त तेने पुनित व्हाल तुम्ही. करोनी ऐसा विचार राजा निघे तीर्थासाचार. सर्व तीर्थ परिकर विधिपूर्वक करतसे. ज्या ज्या तीर्था जाय आपण अनेक पुण्य करी जाण. यज्ञाधिक कर्म अन्नदान ब्रह्मणाधिक देतसे. ऐसी नाना तीर्थे करीत परिब्रह्महत्या सेवेची येत. अघोर रूपी असे दिसत कवने परी न जायचे. कष्टोनी राजा बहुता परी निर्वाण होऊनी मनाभितरी. हिंडत पातला मिथिलापुरी चिंताग्रस्त होऊनी. नगरा ब्रह्मा प्रदेशी श्रमणे राजा परियसी. चिंता करी मानसी रुच्छ छाये बैसलासी.
ऋषेश्वरा समेत जैसा रुद्र प्रकाशित गौतम ऋषी अवचित तया स्थानासी पातला. राजा देखोनी गौतमासी चरणी लोळे संतोषी नमन करी साष्टांगेसी भक्तिभावे करोनिया. आश्वासुनी तये वेळी गौतम पुसे करुणा बहाळी क्षेम समाधान सकळी पुसता झाला वृत्तांत. काय झाले तुझे राज्य अरण्यवासाचे काय काज चिंताकुलित मुखांबुज कवन कार्य घडले असे. ऐकोनी ऋषीचे वचन राजा सांगे विस्तारून शाप झाला ब्रह्मवचन ब्रह्महत्या घडली मज. प्रायश्चित्ते सकळिक यज्ञादि कर्मे धर्माधिक सुक्षेत्रे अपार तीर्थे देख आपण सकळ आचरली. शमन न होय महादोष सविची येत अघोर वेश व्रते आचरला कोटीश न जाय दोष सर्वथा. आजीचे नि माझे सफळ जनन दर्शन झाले जी तुमचे चरण होतील माझे कष्ट निवारण म्हणून चरणा लागलो. ऐकोनी रायाचे वचन करुणासागर गौतम आपण म्हणे भय सांडिगा निर्वाण वचन. तारील शंकर मृत्युंजय तुझे पाप निवारणासी सांगेन तीर्थ विशेष. महापातक संहारवयासी गोकर्ण क्षेत्र असे स्मरण करिता गोकर्णासी ब्रह्महत्याधी पापनासी तेथे ईश्वर सदा निवासी मृत्युंजय सदाशिव. जैसे कैलासाचे शिखर अथवा सुधुर्णा मंदिर निश्चय वास कर्पूर गौर गोकर्ण क्षेत्र परियसा. जैसी अंधकार रजनी प्रकाश वया जेवी अग्नी चंद्रोदय जरी होय निर्वाणी तरी सूर्यप्रकाशा विन गती नव्हे. तैसे समस्त तीर्थाने पाप नच जाई याची कारणे सूर्योदय तमहरणे तैसे गोकर्ण दर्शने होय. सहस्र ब्रह्महत्या जरी घडल्या असती या शरीरी प्रवेश होता गोकर्ण क्षेत्री शुद्धात्मा होय परियसा. रुद्रोपेंद्र वीरांची देखा जाऊन तया स्थानी ऐका तप केले हो सकळिका कार्यसिद्धी होय त्या प्रती. भक्तिपूर्वक त्या स्थानी जपव्रत करीती जाणोनी फळ होय त्या लक्षगुणी असे पुण्यक्षेत्र असे. जैसे ब्रह्मा विष्णू देखा इंद्रादी देवा सकळिका साध्य झाले तप ऐका या वेगळे काय सांगू. जाना तो साक्षात ईश्वर गोकर्ण क्षेत्र कैलासपुर प्रतिष्ठा करी विघ्नेश्वर विष्णू निरोपे विनयार्थ. समस्त देव तेथे येती पुण्यक्षेत्री वास करती ब्रह्मा विष्णू इंद्रा सहिती विश्वदेवे मरुद्गण. चंद्र सूर्य वस्ताधिक पूर्वद्वारी राहिले ऐक प्रीती करी भक्तिपूर्वक बैसले असती ते स्थान. अग्नियम चित्रगुप्त एकादश रुद्र पितृदेवता दक्षिणद्वारी वास करत संतोष राहिले असती. वरुणासहित गंगा सकळी राहती पश्चिम द्वारस्थळी प्रीती करी चंद्रमौळी तया सकळा परियस. कुबेर वायू भद्रकाळी मातृदेवता चंडी सकळी उत्तरवास त्रिकाळी पूजा करिता महाबळेश्वराची. चित्ररथादी विश्वावसू परियसी चित्रसेन गंधर्व सुरसी पूजा करीती सदाशिवासी सदा वसुनी तया ठाय. घृताची रंभा मेनका तिलोत्तमा उर्वशी ऐका नित्य नृत्य करीती देखा महाबळेश्वराचे सन्मुख. वसिष्ठ कश्यप कण्व ऋषी विश्वामित्र महातापसी भरद्वाज जैमिन जाबाल ऋषी पूजा करती सदा तेथे. कृतयुगी ब्रह्म ऋषी आचार करीती महातापसी महाबळेश्वराचे भक्तीसी राहिले गोकर्ण क्षेत्रात.
मरीची नारद अत्री ऋषी दक्षादी ब्रह्म ऋषी परियसी सनकादिक महातापसी उपनिषदार्थ उपासिती. अनेक सिद्ध साध्य जान मुनीश्वर अजिन धारण दंडधारी धन्यासी निर्गुण ब्रह्मचारी तेथे वसी. त्वस्थी मात्र शरीरासी अनुष्ठिती महातापसी पूजा करती भक्तीसी चंद्रमौळीची परियसा. गंधर्वादी समस्त देव पितर सिद्ध अष्टवस विद्याधर किंपुरुष सर्व सेवेसी जाती निरंतर. गुह्यक किन्नर स्वर्ग लोक शेषादी नाग तक्षक पिशाच वेताळ सकळीक जाती पूजेसी तया स्थान. नाना शृंगार करुणी अनेक भूषणे विराजमानी सूर्यशशी विमानी वहनी येती वळंघोनी. स्तोत्रे गायन करती देखा नमिती नृत्य करीती अनेका पूजे कारणे येते सकळिका महाबळेश्वर लिंगासी. जे जे इच्छिती मनकामना पावती त्वरित निर्धारे जाना समान नाही क्षेत्र गोकर्ण या ब्रह्मांड गोलंकात. अगस्त्यादी सनतकुमार प्रियव्रतादी राजकुमार अग्निदेव दानवादी एर वरलाधले सर्व तया ठाई. शिशुमारी भद्रकाळी पूजा करीती त्रिकाळी नागाते गरुड रंगीळी महाबळेश्वर दर्शने. रावणादी राक्षस कुळी कुंभकर्ण एर सकळी वर लाधले ए स्थळी बिभीषण पूजितसे. ऐसे समस्त देवकुळ सिद्ध दानवादी सकळ गोकर्ण क्षेत्रा जाऊनी प्रबळ आराधिती नानापरी. लिंग स्थापिती आपुले नामी असे ख्याती तया नामी वर लाधले अनेक कामी चतुर्विध पुरुषार्थ. ब्रह्मा विष्णू आपण देखा कार्तवीर्य विनायक आपुले नामी लिंग देखा प्रतिष्ठा केले ते ठाई. धर्मक्षेत्र पाळादी दुर्गा देवी शक्ती वृंदी लिंग स्थापिले आपुले नामी ज्या गोकर्ण क्षेत्रात. गोकर्ण क्षेत्र असे गहन लिंग तीर्थे असंख्य जान पदोपदी असे निर्गुण असे क्षेत्र अनुपम असे. सांगो किती विस्तारून असंख्यात तीर्थे जान पाषाण समस्त लिंग खून समस्त उदके जाणवी तीर्थे. कृतयुगी महाबलेश्वर श्वेत त्रेतायुगी लोहित द्वापारी सुवर्णपीत कलियुगी कृष्णवर्ण झाला. सप्त पाताळ खोलवून उभे असे लिंग आपण कलियुगी मृद होऊन दिसे सूक्ष्म रूपाने. पश्चिम समुद्र तीरासी गोकर्ण क्षेत्र विशेषी ब्रह्महत्यादी पातके नाशी काय आश्चर्य परियेसा. ब्रह्महत्यादी महापापे परदादी षटपापे दुश्शील दुराचारी पापे जाती गोकर्ण दर्शने. दर्शन मात्रे पुनीत होती समस्त काम्यार्थ साधती अंती होय तयासी गती गोकर्ण लिंग दर्शने. तय स्थाने पुण्य दिवशी जे जे अर्चिती भक्तीसी तेची जाना रुद्रवंशी रायासी म्हणे गौतम. एखादे समय गोकर्णासी जाय भक्तीने मानुषी पूजा करिता सदाशिवासी शिवपद निश्चय पावे जाण. आदित्य सोम बुधवारी अमावस्यादी पर्वा भीतरी स्नान करुणी समुद्र तीरी दानधर्म करावा. शिवपूजा व्रत हवन जप ब्राह्मण संतर्पण किंचित करिता अनंत पुण्य गौतम म्हणे रायासी. व्यातीपातादी पर्वणीसी सूर्यसंक्रांतीचे दिवशी महाप्रदोष त्रयोदशी पूजिता पुण्य अगण्य. काय सांगो त्याचा महिमा निवाडा होई अखिल कर्मा ईश्वर भोळा अनंत महिमा पूजन मात्र तुष्ट.
असित पक्ष माघ मासी शिवरात्र चतुर्दशी बिल्वपत्र वाहिले यासी दुर्लभ असे त्रिभुवनांत. ऐसे अनुपम स्थान असता न जाती मूर्ख लोक ऐकत. शिवतीर्थ असे दुर्लभता नेनती मूढ बधिर जाण. उपोषणादी जागरण लिंग सनिध्य गोकर्ण स्वर्गासी जावया सोपान पद्धती असे परियसा. ऐसे या गोकर्ण स्थानासी जे जाती जन यात्रीसी चतुर्विध पुरुषार्थासी लादती लोक अवधारा. स्नान करुणी समस्त तीर्थी महाबळेश्वर लिंगार्थी पूजा करावी भक्तार्थी पातका व्यतिरिक्त होय जाण. ऐशा परी गोकर्ण महिमा प्रकाश केला ऋषी गौतमा. राजा ऐकोनी अतिप्रेमा पुसता झाला तेवेळी. राजा म्हणे गौतमासी गोकर्ण स्थान निरूपिलीसी पूर्वी पावला कोण यापासी साक्ष झाली असेल. विस्तारोने ते आम्हासी सांगावे स्वामी करुणेसी. म्हणून लागला चरणासी अतिभक्त करोनी. म्हणे गौतम तये वेळी गोकर्ण क्षेत्र महाबळी जाणो आम्ही बहुकाळी अपार साक्षी देखिले असे. गेलो होतो आम्ही यात्रे देखिले दृष्टांत विचित्र. आले होते तेथे जनमात्र यात्रा रूपे करोनिय. माध्यान्ह काळी आम्ही तेथे बैसलो होतो वृक्षात. दुरोनी देखिले चांडाळी ते वृद्ध अंध महारोगी शुष्कमुखी निराहारी कुष्ठ सर्वांग शरीर. कृमी पडले अघोरी पुये शोणित दुर्गंधी. कुक्षी रोगी गंडमाळा कफे दाटला असे गळा. दंतहीन अतिविव्हळा वस्त्र नाही परिधान. चंद्र सूर्य किरण पडता प्राण जाय कंठगता. शौचव्याधी असे भोवता सर्वांग शूळ महादुःखी. विधवा आपण केशोपणी दिसे जैसी मुख रमणी. क्षणक्षणा पडे धरणी प्राण त्याग करू पाही. ऐशी अवस्था चांडाळीसी आली वृक्ष छायेसी. देह टाकीला धरणीसी तेजो पाहे प्राण आपुला. प्राण तेजिता तये वेळी विमान उत्तरे तत्काळी. शिवदूत अतिबळी त्रिशूळ खटवाग धरुनिया. टंकायुद्धे चंद्रभाळी दिव्यकांती चंद्रसारखी कोवळी. किरीट कुंडले मिरवली चतुर्वर्ग येणे परी. विमाने सूर्यसारखे तेज अतिविचित्र दिसे विराज. आले चांडाळी एकाज अपूर्व वर्तले तये वेळी. आम्ही पुशिले शिवदूतांसी आले ती कवन्या कार्यास. दूत म्हणती आम्हासी न्यावया आलो चांडाळी ते. ऐकोनी दूताचे वचन विस्मित झाले आमुचे मन. पुनरपी केला त्यासी प्रश्न ऐकराया तू एकचित्ते. ऐशिया चांडाळी पापनीसी कैसी योग्य विमानेसी. नेवोन या श्वानासी सिंहासनी कैसे योग्य. या जन्मदारभ्यसी पापे पाप संग्रहासी. ऐशी पापिन द्रुती ऐसी केव न्याल कैलासा. नाही इसी शिवज्ञान न करीच हे तप साधन. दया सत्य कदा नेने ऐसी कैसे न्याल तुम्ही. पशु मांस आहार इसी सदा करी जीवहिंसी. ऐशिया दुष्ट कुष्ठी पापिनीसी केवी नेता स्वर्ग भुवन. अथवा कधी शिवपूजन न करी पंचाक्षरी जपन. नाही केले शिवस्मरण इसे कैसे न्याल तुम्ही. शिवरात्री उपोषण नाही केले पुण्यदान. यज्ञयागादी साधन नाही केले इने कधी. न करी स्नान पर्व काळी नेने तीर्थ कवने वेळी. अथवा व्रतादी सकळी केले नाही इने कधी. या सर्वांगी पुये शोणित दुर्गंधी असे बहुत. ऐशी चांडाळी दुर्वृत्त कैसे विमानी बैसवाल.
अर्चन जन्मांतरीचे म्हणा कुष्ठ सर्वांग तेची खुना. क्रोम निघती मुखातून पूर्वाजित काय केले. ऐशी पापिनी दुराचारी केवी नेता कैलासपुरी. योग्य नव्हे चराचरी तुम्ही केवी न्यालिसी. गौतम म्हणे रायासी ऐसे पशिले दूतांसी. त्यांनी सांगितला आम्हासी आद्यंत ते चांडाळीचा. म्हणे गौतम ऋषेश्वर चांडाळीचे पूर्वापार सांगेन तुम्हा सविस्तर असे आश्चर्य परियस. पूर्वीचे जन्मस्थान ब्राह्मण कन्या असे जाण. सौदामिनी नाम असे पूर्ण सोमबिंबासारखे मुख. अति सुंदर रूप ऐसी उपवर झाली पितृगृहासी. न मिळे वर तियसी चिंता करीती माता पिता. न मिळे वर सुंदर तिसी उन्मत झाली 10 वर्षी. मिळून एका दुजासी गृहतेसी लग्न केले. विवाह झाल्यावरी होता तया पतीचे क्वचित काळ येणे परी होती नारी परियसा. वर्तता असे पुढे देख तिचे पतीस झाले दुःख. पंचत्व पावला तात्कालिक विधिलेख करोनी. ऐकोनी तिचे माता पिता कन्या आपुले घरा आणि ती तत्वता. पतीचे दुःख दुःखिता खेद करी ते नारी. अति सुंदर पूर्ववयासी मध्ये व्याप्त प्रतिदिवसी. चंचल होय मानसी परपुरुषा ते देखोने. गुप्त रूपे क्वचित काळी जार कर्म ते बाळी. प्रगट झाले तत्काळी गौप्य नो हे पातक. आपण विधवा असे नारी पूर्ववयासी अति सुंदरी. विषयी प्रीती असे भारी स्थिर नो हे तिचे मन. ऐसे तिच्या पातकासी विदित झाले सर्वांसी. वाळीत केले तियसी माता पिता बंधुवरी. शंका होती पहिली तिसी निशंक झाली व्यभिचारासी. प्रगट रूप अहर्निशी रमो लागली नगरांत. तिये नगरी एकवानी रूपे होता अति लावण्य गुणी. त्यासी तिने पूर्ववयस देखोनी झाली त्याची कुलस्त्री. तया शूद्राची अघरी वर्ततसे ते नारी. ऐसी पापिनी दुराचारी कुळवैरीन 42. श्लोक. स्त्रिय कामेन नश्यन्ति ब्राह्मणो हीन सेवया. राजानो ब्रह्मदंडेन यतो भोग संग्रहात. टीका. स्त्रिया नासती काम वेगे ब्राह्मण नासती हीन सेवे. राज्य जाय द्विज भोक्षे यती नासे विषय सेवने. शूद्रा सेवे अहर्निशी रमत होती अतिहर्षी. पुत्र झाला तियसी शूद्र गृही असता. नित्य मांस आहार तिसी मद्यपान उन्मत्तीसी. होऊने तया शूद्र महिषी होते पापिनी दुराचारी. वर्तता एके दिवसी उन्मत होऊनी परियसी. छेदिले वासरू आहारासी मेष होऊनी पापिनीने. छेदोनी वत्स परियसी पाक केला विनयसी. शिर ठेविले शिकियासी दुसरे दिवशी भक्षावया. आपण भ्रमित मद्यपाने जागृत झाली अस्तमाने. वासरू पाहे जाऊने धेनु दोहावया लागे. वत्सस्थानी असे मेष भ्रमित झाली अतिक्लेश. घरी पाहत असे शिरास स्पष्ट दिसे वासरू. अनुतप्त होऊन तयवेळी शिव शिव म्हणे चंद्रमौळी. अज्ञानाने ऐशी पापे घडली म्हणून चिंती दुरात्मी. तया वत्स शिराशी निक्षेप केला भूमीसी. पती कोपेल म्हणून परियसी अस्थि चर्म निक्षेपिले. जाऊनी सांगे शेजार लोका व्याघ्रे वत्स नेले ऐका. भक्षिले म्हणून रडे लेखा पती पुढे येणे परी. ऐसे कितीक दिवसावरी नांदत होती शूद्रा घरी. पंचत पावली ते नारी नेली दुती यमपुर. घातली तियसी नरकात भोग भोगी अति दुःखित. पुनरपी जन्मा चांडाळी जात उपजली नारी परियसा.
उपजताची झाली आंधळी विद्रपवर्ण जैशी काजळी. माता पिता क्वचित काळी प्रतिपाळी ती मायामोही. उच्छिष्ट अन्न घाली ती तोंडा स्वजन तिचे अखंडा. बाळपणी तैसी विगडा पोसिता ती अनेपरी. ऐसे असता वर्तमानी सर्वांग झाले कुष्ठवर्णी. पंचत्व पावली पिता जननी दरिद्री झाली निराश्रय. सर्वांग कुष्ठवर्ण पीडित त्यजिती तियसी स्तवन भात. भिक्षा मागोनी उदर भरित रक्षण करी शरीर आपुले. येणे परी चांडाळी वर्तत असे बहुत काळी. क्षुधेने पीडित सर्व काळी आपण अंध कुष्ठ न मिळे तिसी वस्त्र अन्न दुःख करीत अतिगहन. ऐसे तिचे पूर्वकर्म झाले वृद्ध अतिकष्ट. भिक्षा मागे जनासी मार्गी पडून अहर्निशी. कधी न भरे उदरे तिसी दुःख विलापे अपार. व्याधी असे शरीरासी शोणित पुय परियसी. दुर्गंधी येत असे महादोषी सर्वांग कुष्ठ गळत असे. ऐसे वर्तता माघ मासी लोक निघाले यात्रेसी. महास्थान गोकर्णासी कलत्र पुत्र सहित देख. शिवरात्रीचे यात्रेसी येथी लोक देशोदेशी. चतुर्वर्ण आसपासी हर्षे येते परेसा. देशोदेशीचे राजे देखा हस्ती रथादि सहित ऐका. येती समस्त भूमांडलिका महाबळेश्वर दर्शनासी. ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र येती यात्रेसी विनोद. समारंभ वाद्यनाद अमित लोक परियसा. किती हासती गायन करीती धावती नृत्य करीत येती. शिवस्मरणे गजरा करती यात्रा प्रसंगी जनदेखा. ऐसी महाजना समेत चांडाळी गेली तेथे तुर. सर्वे भिक्षुक असती बहुत तया सवे जातसे. येणे परी गोकर्णासी चांडाळी पातली सायस. करावलंबे महाजनासी भिक्षा मागे करुणा वचने. लोक जाती मार्गात शयन करी आक्रंदत. कर ओढून मागत महाजन लोकांसी. पूर्वीची पापी आपण पिडत असे याची कार. भिक्षा घाला क्षुधा निवारण म्हणून मागे सकळिका. नेने कधीच वस्त्र प्रावरण धुळीत लोळे आपण. क्षुद्राक्रांत होतसे मरण धर्म करा सकळा कासी म्हणे. सर्वांगी रोगग्रस्त वस्त्राविन बागेशीत. अक्ष नाही क्षुद्राक्रांत धर्म करा सकळी कहो. पूर्वी जन्मशतांतरी नाही केले पुण्य एरी. याची कारणे पीडित भारी धर्म करा सकळी येणे परिमार्गांत चांडाळी असे याचित. ते दिवशी असे शिवरात्री व्रत कोणी न घाली भिक्षा. एरी विवळे शूद्राक्रांत जठराग्नी प्रदीप्त असे बहुत. धर्म करा असे म्हणत पडली मार्गात ते दवा. पूजेसी जाती सकळ जन त्यात मागे आक्रंदोन. एक म्हणती हासोने उपवासाने अन्न कैचे. हाती होती बिलुमंजरी घाली ती तियेच्या करी. आघ्रानोनी पाहे अरी भक्षण वस्तू नव्हे म्हणे. कोपोनी टाके ते अवसरी जाऊनी पडली लिंगावरी. रात्र असती अंधारी अलभ्य पूजा घडली रेखा. कोणी न घाली ती भिक्षा तिसी उपास घडला ते दिवशी. पूजा पावली त्या शिवासी बिलोमंजरी शिवमस्तकी. इतुके पुण्य घडले तिसी प्रयत्न न करिता परियसी. तुष्टला ईश्वर हर्षी भगवानाकडे गेले.
येणे परी चांडाळीसी उपवास घडला अनायासी. तेथून उठले दुसऱ्या दिवशी भिक्षा मागावया कारणे. पहिलीच कुष्ठरोगी असे अशक्त झाली उपवासी. चक्षुहीन मार्ग न दिसे जात असे मंद मंद. सूर्यरश्म करुणे तिसी दुःख होय असमहसी. पूर्वार्जित कर्मे ऐसी म्हणती दूत गौतमाते. ऐसे चांडाळी कष्टात आली वृक्ष छाये समीप. त्यजु पाये प्राण त्वरित म्हणून या आलो धावणे. पुण्य घडले ऐसी आजी उपवास शिवतिथी काजी. बिल्वपत्रे ईश्वर पूजी घडले रात्री जागरण. तया पुण्य करुणी इचे पाप गेले शतजन्मीचे. हे प्रीतिपात्र ईश्वराचे म्हणून पाठविले आम्हासी. ऐसे म्हणती शिवदूत तेवरी शिंपुनी अमृत. दिव्य देह पाहुनी त्वरित गेली ऐका शिवलोका. ऐसे गोकर्णाचे स्थान गौतम सांगे विस्तार. रायासी म्हणे तू निघून त्वरित जाई गोकर्णासी. जाताची तुझी पापे जाती इह सौख्य परत्र उत्तम गती. संशय न धरी गा चित्ती म्हणून निरोपी रायासी. परिसोनी गौतमाचे वचन राजा म्हणे दृढ संतोष. त्वरित पावला क्षेत्र गोकर्ण पाप वेगळा झाला तू. ऐसे पुण्य पावन स्थान म्हणून राहिले श्रीपाद आपण. सिद्ध म्हणे ऐकतन नामधारका एकचित्ते. म्हणून सरस्वती गंगाधरू सांगे गुरुचरित्र विस्तारू. श्रोते करुणे निर्धारू एकचित्ते परियसा. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे गोकर्ण महिमा वर्णन नाम सप्तमोध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की.